भारतातील सर्वात श्रीमंत 10 शेतकरी. मित्रांनो, भारतात शेती हा प्राचीन काळापासून चालत आलेला एक मुख्य व्यवसाय आहे, जिथे अनेक शेतकरी प्रामुख्याने चहा, कॉफी, मसाल्याचे पदार्थ, कापूस, रेशीम कापड इत्यादीची शेती करतात. दिवसेंदिवस भारतातील शेती ही अत्यंत हुशार पद्धतीने व वेगवेगळी तंत्रज्ञाने वापरून केली जात आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फायदा होत आहे आणि अशा उच्च तंत्रज्ञानाचा वापर करून केलेल्या शेतीतून शेतकऱ्यांना करोडो रुपयाचा नफा मिळत आहे. अशातच आज आपण भारतातील सर्वात श्रीमंत 10 शेतकरी कोण आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, राजीव बिट्टू. भारतातील सर्वात श्रीमंत शेतकऱ्यांमध्ये राजीव बिट्टू यांचा 10वा क्रमांक लागतो, जे बिहारमधील गोपालगंज जिल्ह्यात शेती करतात. CA सारखी नामांकित नोकरी सोडून ते शेती करत आहेत. राजीव बिट्टू हे दरवर्षी जैविक शेती करून टरबूज आणि कलिंगड यासारखे पीक मोठ्या प्रमाणात घेतात, ज्यातून त्यांना वार्षिक 50 लाख रुपयांपेक्षा जास्त नफा मिळतो. नंबर 9, प्रमोद गौतम. भारतातील सर्वात श्रीमंत शेतकऱ्यांमध्ये प्रमोद गौतम यांचा 9वा क्रमांक लागतो, ज्यांनी इंजिनियरची नोकरी सोडून शेती करण्यास सुरुवात केली होती. प्रमोद गौतम हे मूळचे आपल्या महाराष्ट्र राज्यातील नागपूरचे आहेत, ज्यांनी समकालीन पद्धती आणि विविध पीक पद्धतींद्वारे गहू, मका, मोहरीसह अनेक पिके घेत मोठ्या प्रमाणात नफा मिळवला आहे आणि यांची वार्षिक उलाढाल ही 1 कोटीपेक्षा जास्त आहे. नंबर 8, विश्वनाथ बोबडे. भारतातील सर्वात श्रीमंत शेतकऱ्यांमध्ये विश्वनाथ बोबडे यांचा 8वा क्रमांक लागतो, जे आपल्या महाराष्ट्रातील दुष्काळग्रस्त बीड भागातील रहिवासी आहेत. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून विश्वनाथ बोबडे शेतीमध्ये भरपूर उत्पादन घेत असतात आणि दरवर्षी 1 एकर शेतीतून ते लाखो रुपये कमवतात, ज्यांची वार्षिक उलाढाल ही 1.75 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. नंबर 7, रमेश चौधरी. भारतातील सर्वात श्रीमंत शेतकऱ्यांमध्ये रमेश चौधरी यांचा 7वा क्रमांक लागतो, जे राजस्थानमधील जयपूर येथील त्यांच्या मुख्यालयातून 3 प्ले हाऊस आणि 1 ग्रीन हाऊस चालवतात, ज्यातून ते मोठ्या प्रमाणात फुलशेती, टोमॅटो आणि काकडी अशी प्रमुख पिके घेतात, ज्यामुळे त्यांना मोठा नफा मिळतो. रमेश चौधरी यांची वार्षिक उलाढाल ही 2 कोटीपेक्षा जास्त आहे. नंबर 6, रामशरण वर्मा. भारतातील सर्वात श्रीमंत शेतकऱ्यांमध्ये रामशरण वर्मा यांचा 6वा क्रमांक लागतो, ज्यांनी इसवी सन 1990 पासून त्यांच्यापाशी असलेल्या 5 एकर शेतीपासून सुरुवात केली होती आणि आज त्यांच्याकडे 200 एकरपेक्षा जास्त शेती आहे. रामशरण वर्मा हे आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून केळी, टोमॅटो आणि बटाटे अशी पिके घेतात. त्याचबरोबर 2019 मध्ये त्यांना त्यांच्या कामगिरीबद्दल पद्मश्री पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले आहे आणि त्यांची वार्षिक उलाढाल ही 2 कोटीपेक्षा जास्त आहे. नंबर 5, सचिन काळे. भारतातील सर्वात श्रीमंत शेतकऱ्यांमध्ये सचिन काळे यांचा 5वा क्रमांक लागतो, ज्यांनी 2014 मध्ये ॲग्रीलाईफ सोल्युशन प्रायव्हेट लिमिटेड ही कंत्राटी शेती कंपनी सुरू करण्यासाठी त्यांच्या कॉर्पोरेट पदाचा राजीनामा दिला होता. समकालीन कृषी तंत्रज्ञानाचा वापर करून ते 137हून अधिक शेतकऱ्यांसोबत 200 एकरावर भात आणि हंगामी भाज्यांसह अनेक पिके घेतात, ज्यांची वार्षिक उलाढाल अंदाजे 2 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे.
नंबर 4, गिनाबाई पटेल. भारतातील सर्वात श्रीमंत शेतकऱ्यांमध्ये गिनाबाई पटेल यांचा चौथा क्रमांक लागतो, जे दोन्ही पायाने अपंग आहेत. लहानपणी त्यांना पोलिओमुळे अपंगत्व आले आहे. मात्र असे असताना देखील त्यांनी जिद्द आणि कष्टाच्या बळावर शेतीमध्ये नेत्रदीपक कामगिरी केली आहे. गिनाबाई पटेल हे प्रयोगशाळेतील डाळिंब उत्पादक शेतकरी आहेत, जे डाळिंब पिकातून चांगली कमाई करतात, ज्यांची वार्षिक उलाढाल ही 2 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. नंबर 3, हरीश धनदेव. भारतातील सर्वात श्रीमंत शेतकऱ्यांमध्ये हरीश धनदेव यांचा तिसरा क्रमांक लागतो, जे 100 एकरपेक्षा जास्त जमिनीवर कोरफडीचे उत्पादन घेतात आणि त्याची प्रक्रिया करून व्यवसाय चालवतात, ज्यातून कोरफडीवर आधारित विविध उत्पादने तयार केली जातात. हरीश धनदेव यांची वार्षिक उलाढाल ही सुमारे 2.5 कोटी रुपये इतकी आहे. नंबर 5, युवराज परिहार. भारतातील सर्वात श्रीमंत शेतकऱ्यांमध्ये युवराज परिहार यांचा दुसरा क्रमांक लागतो, जे उत्तर प्रदेशमधील आग्रा येथे शेती करतात. 2024च्या MFOI या पुरस्कारामध्ये देशातील दुसऱ्या क्रमांकाचे श्रीमंत शेतकरी आणि प्रथम उपविजेते म्हणून त्यांची निवड करण्यात आली, जे पर्यावरणपूरक शेती पद्धती आणि तंत्रज्ञानाचे समर्थन करतात, ज्यांची वार्षिक उलाढाल ही 50 कोटीपेक्षा जास्त आहे. नंबर 1, नितुबेन पटेल. भारतातील सर्वात श्रीमंत शेतकऱ्यांमध्ये नितुबेन पटेल यांचा पहिला क्रमांक लागतो, ज्या गुजरातच्या राजकोट भागातील महिला शेतकरी आहेत, ज्यांना 2024चा मिलेनियर फार्मर ऑफ इंडिया म्हणजेच MFOI हा पुरस्कार देण्यात आला आहे. हा सन्मान मिळवणाऱ्या त्या पहिल्या भारतीय महिला आहेत. अमृत कृषी आणि मॅजिकल मिट्टी ही त्यांच्या समकालीन शेती तंत्राची दोन उदाहरणे आहेत, ज्यांची वार्षिक उलाढाल 100 कोटी रुपयांपेक्षा जास्त आहे. तर मित्रांनो, आज आपण भारतातील सर्वात श्रीमंत 10 शेतकरी कोण आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला आम्ही सांगितलेली ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हां, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.